याच्या पुस्तकाचं ट्रान्सलेशन हिंदी संस्करण आज आदरणीय विलास खराजी यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. अनेक माहिती नसलेल्या पैलू आपल्याला कळलेला आहे आणि जे गौड बंगाल तिकडे केले तेच गौड बंगाल इथे सुद्धा दिसत आहे. आदरणीय सूरज जगतापजी इथे आहेत. लेण्यांवरती आम्ही एक कान्हेरी लेण्यांचा जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो, म्हणजे तिथे अत्यंत पावसाळ्यात घाणेरडापणा चालतो, तर आम्ही आंदोलन करत असताना पाली विभागाची टीम आली होती. त्या पाली विभागाच्या टीम माध्यमातून असे असे चमत्कारिक बुद्धांबद्दलचे गोष्टी तिथे आम्ही ऐकत होतो. आम्हाला वाटलं की अरे बापरे, आम्ही कोणत्या बुद्धाला मानतो. तिथे सूरजजी जगताप यांनी पूर्ण 35 लोकांच्या विद्यार्थ्यांना, पाली विभागाच्या विद्यार्थ्यांना 2 ते 5 तास तिथे मार्गदर्शन केलं आणि खरा बुद्ध आणि खरा बौद्ध धम्म याबद्दल तिथे माहिती दिली. तर सांगायची गोष्ट एवढीच आहे की डुप्लिकेट बौद्ध धम्म आपल्या समोर उभा केला जातोय. आपल्यामध्ये डुप्लिकेट बौद्ध भिक्खू वावरले जातात मुद्दामून आणि त्यांच्या माध्यमातून चमत्कारिक आणि जास्तीत जास्त म्हणतात ना की ज्याला बौद्धांनी कधीच त्याला थारा दिला नाही अशा प्रकारचं संस्करण बौद्ध याचं आपल्या समोर मांडलं जात आहे. तर आपल्याला खूप चाणाक्ष राहावं लागेल, अशा लोकांपासून लांब राहावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि पुढे जावं लागेल. तर पुढे मी विनंती करेन आदरणीय आपल्या व्याख्यानमालाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सूरजजी जगताप यांना विनंती करतो की अध्यक्षीय भाषण आणि मार्गदर्शन करावे. कृपया त्यांनी पुढे या.
अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे, अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही महामानवांना त्रिवार वंदन. बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणारे काषाय वस्त्रे परिधान केलेले आदरणीय भदंत यांना देखील माझं त्रिवार वंदन. आज आपण ज्या पुस्तक प्रकाशनासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत, चळवळीतले माझे मित्र विलास खरात सर यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण रिपोर्ट जो आहे त्याचा इंग्रजी रिपोर्टचं अनुवादन हिंदीमध्ये करून तो आपल्याला सगळ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्या घटनेचा साक्षीदार म्हणून मला इथे उपस्थित राहण्यासाठी किंवा इथे या घटनेच्या निमित्ताने मला इथे उपस्थित राहण्यासाठी माझे मित्र अर्जुन काटे यांनी मला निमंत्रित केलं त्याच्याबद्दल आणि या सगळ्या ज्या कमिटीज आहेत त्यांनी मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. खरं तर विलास सरांनी आत्ता जो त्यांच्या पुस्तक प्रकाशनाचा विवेचनासंदर्भात त्यांनी प्रदीर्घ त्यांनी विश्लेषण करताना बऱ्याचशा गोष्टींना, बऱ्याचशा ऐतिहासिक घटनांना त्यांनी स्पर्श केला. आपल्याला एक समजून घेतलं पाहिजे, महाबोधी महाविहार हे आपल्या बौद्धांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्थळ आहे. हे आपल्याला अलेक्झांडर कनिंघम यांनी आपल्या त्या हा जो रिपोर्ट आहे याच्या माध्यमातून तर कळून दिलेलाच आहे, पण अलेक्झांडर कनिंघम यांनी आणखीनही बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत, ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता आपण जेव्हा महाबोधी महाविहार या वास्तूचा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा त्या वास्तूच्या व्यतिरिक्त देखील कनिंघम सरांनी भरपूर काम केलेलं आहे. म्हणजे त्यांना जेव्हा आम्ही आर्कॉलॉजिकल दृष्टिकोनातून जेव्हा त्यांना पाहतो, तर जेव्हा भारतीय म्हणजे त्यांना असं म्हटलंच जातं, the father of archaeological India हे त्यांना संबोधन आहे. म्हणजे त्यांनी ते आर्कॉलॉजिकल इंडियाची जी स्थापना आहे तीच केलेली आहे. त्यांचं अत्यंत मौलिक काम त्यांनी केलेलं आहे. तसंच महाविहाराच्या संदर्भात त्यांनी महत्त्वपूर्ण काम करत असतानाच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिथे जो महाबोधी वृक्ष आहे तो जो आज आपण पाहतो तो खरं तर या कनिंघम सरांचीच देण आहे. ते कसं, तर इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये म्हणजे इसवी सन पूर्व 288 मध्ये प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या ज्या सुपुत्री आहेत तेरी संघमित्रा यांनी या बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेत नेली होती. ती पाहण्याची संधी मला मिळाली. मी मागच्या, माझी ही दुसरी वेळ आहे, बरोबर ना? काही चेहऱ्यांना मी म्हणजे ओळखतो कारण मी दुसऱ्यांदा आलोय. ठीक आहे. तर मला ती संधी मिळाली होती श्रीलंका गव्हर्नमेंटकडून की तो महाबोधी जो वृक्ष जो आहे तो पाहण्याची संधी मिळाली. जय महाबोधी श्री असं त्याला म्हणतात तिकडे. ते पाहण्याची संधी मला मिळालेली होती. कनिंघम सरांनी काय केलं ते सांगतो मी. सरांनी जिथे आता ज्या पुस्तकाचा जो आता सगळं विवेचन केलं, त्याच्या संदर्भात एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की जेव्हा कनिंघम सरांनी हा सगळा परिसर पाहिला तेव्हा बोधिवृक्ष कसा होता तुम्हाला माहिती आहे? बोधिवृक्ष कसा होता? तो मृत अवस्थेला गेलेला होता. बोधिवृक्ष जिवंत अवस्थेत नव्हता, तो मृत अवस्थेला होता. तर तो मृत अवस्थेला गेलेला जो बोधिवृक्ष होता त्याला पुनर्जीवित केलं ते या कनिंघम सरांनी. ते कसं? तर इथून भारतातून म्हणजे जम्बूद्वीपातून इसवी सन पूर्व 288 मध्ये ज्या बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेत नेलेली होती ती फांदी तिथे लावून आज जवळपास 2500 वर्ष झालेली आहेत, बरोबर? या बोधिवृक्षाची फांदी जेव्हा कनिंघम सर जेव्हा त्या महाबोधी महाविहार परिसरात गेले आणि तो जीर्ण झालेला, जो मृत अवस्थेला पोहोचलेला जो बोधिवृक्ष होता ते पाहून त्यांना खूप वाईट वाटलेलं होतं. आणि तो पुनर्जीवित करण्यासाठी त्यांनी काय केलं की श्रीलंकेमधील जो संघमित्रा यांच्या माध्यमातून लावलेला जो झाड होता तो आता डेरेदार वृक्ष आहे, तुम्ही जाऊन कधी पण पाहू शकता तो. त्याची फांदी त्यांनी पुन्हा काढली आणि ती फांदी पुन्हा आणून त्या या जागी लावलेली आहे. कुठे? तर आज जो तुम्ही बुद्धगयाला जो वृक्ष बघता ही तिसरी पिढी आहे त्या बोधी वृक्षाची. मूळ वृक्ष नाहीये. ते वृक्षाची फांदी जी आहे जी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये श्रीलंकेत गेली होती, श्रीलंकेतून ती पुन्हा कनिंघम सरांनी 1881 मध्ये ती लावलेली आहे. तर तो हा बोधिवृक्षाची फांदी पुन्हा भारताला देण्याचं उपकार जे आहे ते कोणी केलंय? तर या कनिंघम सरांनी केलेलं आहे. तर या कनिंघम सरांचं खूप मोठं काम आहे जे शास्त्रोक्त पद्धतीने जे आर्कॉलॉजिकल उत्खनन व्हायला लागतं ते होत नव्हतं आपल्याकडे. ते होण्यासाठी, त्याचं संकलन करण्यासाठी आणि संपूर्ण शास्त्रोक्त पद्धत इथे भारतात रुजवण्यासाठी त्यांनी आर्कॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची म्हणजे आर्कॉलॉजी जो डिपार्टमेंट आहे याची स्थापना केलेली होती. अशा अशी त्यांनी कामं केलेली आहेत की ज्याच्यामधून स्वतःच्या खिशातले पैसे टाकून म्हणजे स्वतःचा पगार, ते मेजर जनरल होते, म्हणजे इंग्रज सरकारमध्ये ते मेजर जनरल होते, त्यांचं हे काम नव्हतं, तरी पण ही जी धरोहर आहे हिला टिकवण्यासाठी, हिला वाचवण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. जसं महाबोधी महाविहाराचं त्यांनी काम केलेलं आहे, ती बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेतून पुन्हा आणून इथं जशी लावलेली आहे, तसेच आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की सर्वात अत्यंत उत्कृष्ट असा स्तूप कुठे आहे आज? सर्वांना माहिती आहे, मध्य प्रदेशमधला सांची स्तूप. पण सांची स्तूपापेक्षा अत्यंत उत्कृष्ट स्तूप मध्य प्रदेशात होता. तो आज आहे का? तर तो आज मात्र अस्तित्वात नाही. पण तो स्तूप अख्खाच्या अख्खा उचलून कनिंघम सरांनी त्यांच्या मायदेशी नेला आणि त्यातले काही फ्रॅगमेंट्स म्हणजे त्यातले काही अवशेष जे आहेत ते आजही कलकत्त्याच्या म्युझियमला ठेवलेले आहेत. तो स्तूप म्हणजे भरहुत स्तूप.
जेवढा सांची स्तूप महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा भरूच स्तूप आहे. त्याचं कारण असं आहे, सातवाहन आणि त्यांच्या बरोबरचे कोण, तर त्यांच्या बरोबर असणारे दुसरे राजे ज्यांनी बृहद्रथाची हत्या केली, यांनी दोघांनी मिळून त्या स्तूपाचे जीर्णोद्धार केलेला आहे. सांची स्तूपाचे देखील जीर्णोद्धार केलेला आहे. तो स्तूप अतिशय जीर्ण अवस्थेला गेलेला होता आणि तिथल्या स्थानिकांना, म्हणजे भरूच स्तूप कोणत्या अवस्थेत सापडलेला होता कनिंघम सरांना, तर एका टीला, सरांनी जसं सांगितलं ना, टीला म्हणजे टेकडीच्या स्वरूपात, आणि या टेकडीच्या स्वरूपात असलेल्या स्तूपाची विट आणि त्याचे कोरीव खांब आणि त्याचे कोरीव शिल्प हे तिथल्या परिसरामधल्या लोकांच्या घरांना लागलेले होते. जेव्हा कनिंघम सरांनी श्वानझँग म्हणजे ह्युएन झँग आपल्याकडचा श्वानझँग यांची जी प्रवास वर्णन आहे हे जेव्हा पाहिलं, वाचलं, तेव्हा त्यांना कळालं की या परिसरामध्ये मोठा स्तूप होता. त्या स्तूपाचे सर्व अवशेष तिथल्या स्थानिक लोकांनी उचलून नेलेले होते आणि आपल्या घरांना सुशोभित करण्यासाठी त्यांनी ते लावलेले होते. तर कनिंघम सर जेव्हा तिथे जातात आणि त्या स्तूपाची अवस्था बघतात, त्यांना अतिशय वाईट वाटतं आणि तिथल्या स्थानिक जमीनदाराला भेटतात ते आणि ते प्रस्ताव ठेवतात की जे जे या स्तूपाचे अवशेष पुन्हा आणून देतील त्यांना मी काही रक्कम देईन. आणि अशा तऱ्हेने काही पुरावशेष, ज्या भरूच स्तूपाचे जे अवशेष होते ते पुन्हा त्यांना मिळाले. त्यांनी ते होडीत टाकून कलकत्त्याला नेले, कलकत्त्यामध्ये काही अवशेष ठेवले आणि नंतर ते जाताना त्यांच्या मायभूमीत घेऊन गेले. आज तुम्हाला भरूच स्तूप खूप कमी अंशाने म्हणजे 25% सुद्धा नाही तो कलकत्त्याला पाहायला मिळतो. अशा या कनिंघम सरांचं मोठं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. याचबरोबर अनेक गोष्टी आहेत, म्हणजे जेवढे पण सम्यक संबुद्धांची पावलं ज्या ज्या ठिकाणी उमटली त्या त्या ठिकाणाचं उत्खनन या अलेक्झांडर कनिंघम सरांच्यामुळे होऊ शकलेलं आहे. तर अशा कनिंघम सरांचे अनेक रिपोर्ट आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे बुलंदी बाग किती लोकांना माहिती आहे? एक नाव आहे बुलंदी बाग, माहिती आहे कोणाला? सम्राट अशोकांचं तिथून प्रशासन चालायचं. याचं बुलंदी बाग हे नावच होतं कारण ते बुलंदीला पोचलेलं होतं. सम्राट अशोकांचा राजदरबार तिथून लागत होता, त्यांची म्हणजे त्यांची प्रशासन व्यवस्था तिथून चालत होती. असा जो पूर्णच्या पूर्ण महल जिथे होता, राजदरबार जिथे होता, तो पूर्ण जाळण्यात आलेला होता. आणि जवळपास 5 फुटांचा थर, किती 5 फुटांचा थर सापडलेला होता. LA Waddell म्हणून एक सर आहे, इंग्रज अधिकारी, त्यांच्या रिपोर्टमध्ये हे तुम्हाला वाचायला मिळेल. असे अनेक रिपोर्ट्स तुम्हाला उपलब्ध आहेत, ते नेटवर उपलब्ध आहेत. तुम्ही शोधलं तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमचा इतिहास जो काही आहे तो 18व्या शतकात कसा होता, आजपासून 200 वर्षापूर्वी कसा होता हेही पाहायला मिळतं. तसंच तुम्हाला तुमची जी ऐतिहासिक जी पुरावशेष आहेत तुमच्या दगडांवरती आहे, तुम्हाला तुमच्या पुस्तकातून शोधायची गरज नाहीये. तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये जेवढ्या पण लेण्या आहेत किंवा तुमची जेवढ्या पण धार्मिक स्थळं आहेत किंवा तुमची राष्ट्रीय धरोहर आहेत, त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तिथे तुमची रीतीभाती, तुमचे जीवनमान या सगळ्या गोष्टी तिथे आजही बंदिस्त आहेत त्या दगडांमध्ये. तुमचा इतिहास कागदावर नाहीये, तुमचा इतिहास कुठे आहे? दगडांवर कोरलेला आहे. तर अशा महान प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक, त्याच्यानंतर सर हुविष्कांनी देखील काम केलेलं आहे त्याच्यावरती. हुविष्का बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. जसं प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी मोठं काम केलेलं आहे, तसंच त्याच्यानंतर देवपुत्र कनिष्क यांनी देखील मोठं काम केलेलं आहे. आणि त्यांचा सुपुत्र हुविष्का यांनी जिथे तो डायमंड थ्रोन भेटलेला होता, म्हणजे डायमंड थ्रोन म्हणतात त्याला, जो वज्रासन आहे, जिथे सम्राट अशोकांनी जो वज्रासन दिलेला होता त्याला कठडा बांधण्याचं काम आणि जो तो महाबोधी महाविहार जो आहे त्याला डागडुजी करण्याचं काम पुण्यकारक काम त्यावेळेला मानलं जात होतं की हे पुण्यकारक काम आहे. हे पुण्यकारक काम हुविष्का यांनी केलेलं होतं. मी जे म्हणतो त्याला पुरावे आहेत, तुम्ही इतिहास तपासून बघा. हुविष्कांचं नाव इतिहासात घेतलं जात नाही, कनिष्कांचं नाव घेतलं जातं. कनिष्क आदर्श कोणाला मानतात? तर प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांना आदर्श मानतात. असे अनेक राजे होऊन गेलेले होते. सरांनी जसं सांगितलं की 15व्या शतकामध्ये बर्मातील राजा तिथे डागडुजी करतात, कारण की त्यांना ते पवित्र स्थळ जीर्णोद्धार करणं ही त्यांची बौद्धांची परंपरा होती. त्याच अनुषंगाने त्यांनी तो महाबोधी महाविहाराचं पुनर्जीवन केलेलं होतं. आणि जेव्हा पुनर्जीवित करतात किंवा त्याचं जीर्णोद्धार करतात तेव्हा सेमी प्रिशियस स्टोन आणि प्रिशियस स्टोन त्याला अर्पण केलं जातं. हे अर्पण करण्याची पद्धत पूर्वापार बौद्धांमध्ये चालत आलेली होती. आणि याचं जेव्हा तिथे पहिल्यांदा 15व्या शतकामध्ये जो महंत तिथे राहत होता याला त्याची माहिती मिळाली की इथे बाहेर देशातून, देश विदेशातून लोक येतात आणि इथे या महाबोधी महाविहाराला अनेक मौल्यवान वस्तू अर्पण करतात, याची लालसा त्याच्या पोटी होती. म्हणून त्यांनी ते ठिकाण ते कधी सोडलं नाही आणि तो तिथे 15व्या शतकापासून आज तक त्यांनी त्याचं स्थान मांडलेलं आहे. अनेक महंत तिथे येऊन गेलेले आणि त्यांनी आपल्या तिथे अधिकारात ते महाबोधी महाविहार ठेवलेलं आहे. तर अशा महान जो महाबोधी महाविहार आहे याचं जे काम आहे ते अलेक्झांडर कनिंगम यांनी ते रिपोर्टमधून आणलेलं आहे. असाच रिपोर्ट अनेक स्थळांवरती आहे. जसं सरांनी राम जन्मभूमी न्यास या संदर्भातला जो रिपोर्ट आहे ते जे मांडलेलं आहे, तर ते देखील तिथे देखील अनेक वास्तू आहेत, त्याच्यावर देखील रिपोर्ट आहेत. तुम्ही ते शोधलं तर तुम्हाला सापडतील. आणि अशा महान महाबोधी विहाराच्या रिपोर्टचं जे अनुवादन केलं सरांनी त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मी फार काय तुम्हाला खेचणार नाही कारण ऑलरेडी खूप वेळ झालेला आहे. तर पुन्हा वेळ आली तर मी त्या बाकीच्या गोष्टींवरती पण प्रकाश टाकेन. आणि मी माझे मित्र प्राध्यापक विलास खरात सरांना या पुस्तकाच्या संदर्भात शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा पुस्तक प्रकाशन जो हिंदीमध्ये केलेला आहे तो मराठीत देखील करावा अशी मी त्यांना प्रेमाची विनंती करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
तर एक जेव्हा आपल्या समोर दिग्गज असतात तेव्हा त्यांना थांबा हे सांगणं एक कसोटी असते आणि दिग्गजांनी पण आम्हाला तसं कॉपरेशन केलं, सहकार्य केलं, याबद्दल बरं वाटत आहे. पुढील आपले समितीचे कार्यकर्ते आणि उपासक वैभव खांबे यांना मी विनंती करेन की कृपया आभार प्रदर्शन करावं.
सर्व महापुरुष आणि क्रांतीवीरांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित सर्व भीम अनुयांना सविनय जय भीम. या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला 12वे पुष्पक आदरणीय आयुष्यमान प्राध्यापक डॉक्टर विलासजी खरात साहेब यांनी जो आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि जे आम्हाला समजावून सांगितलं, त्याचप्रमाणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आज जगभर जना जागृती करून आणि आंदोलन करीत आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे फुलाताई जाधव राष्ट्रीय संत आहेत, त्यांचा सुद्धा आम्हाला वेळ दिला, त्यांचा सुद्धा समितीच्या माध्यमातून आम्ही खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहितजी जगताप साहेब लेणी अभ्यासक आहेत, त्यांचंही राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या समितीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाला आमच्या तरुणांचे प्रेरणास्रोत प्राध्यापक विजय मोहिते सर, त्याचप्रमाणे प्राध्यापक अमोलजी सोनावणे सर, सनातन बुद्ध धर्माचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे आमचे सुराटकर काका, ॲडव्होकेट कैलासजी हवे सर, त्याचप्रमाणे किशोर बनकर, सिद्धार्थ कांबळे आणि सारनाथ बुद्धविहार चे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे सुजाता सामाजिक महिला मंडळ आणि आम्रपाली बुद्धविहार सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी विभागाविभागातून आलेले, ठाण्यातून, दिव्यातून, डोंबिवली आणि या कळव्यातून आलेले सर्व भीम अनुयायी, त्याचप्रमाणे पत्रकार गुणाजी शंकर साळवे, सुबोध शाक्यरत्न, प्रजासत्ताक सनातन या पेपरचे ते पत्रकार आहेत. त्याचप्रमाणे विजय सावंत सर, राजाराम ढोलम, नंतर उत्तम बागुल सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आवर्जून उपस्थित असलेले बनते विमलसा यांचा सुद्धा, विमलसा यांचा सुद्धा समितीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी एक सूचित करतो मी की 12 फेब्रुवारी रामलीला मैदान येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी शेवटची लढाईसाठी क्रांती भंते विनयाचार्य यांच्या आव्हान आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमायचं आहे. आणि ही आपली त्यांचं असं म्हणणं आहे की ही शेवटची लढाई आहे महाबोधी महामुक्ती आंदोलनासाठी. आणि या ठिकाणी मी परत एकदा राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या माध्यमातून मी आलेल्या सर्व भीम अनुयायांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगतो की या ठिकाणी असंच आमच्यावर प्रेम असू द्या. ही व्याख्यानमाला या फक्त कळव्यापुरती नसून ही ठाण्यापुरती होईल अशी आपण सर्वांनी दक्षता घेऊन आम्हाला सहकार्य कराल एवढी मी अपेक्षा करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सुरुवातीलाच आपण त्रिशरण घ्यायला पाहिजे. घेतलेलं आता फक्त मी शरणार्थी म्हणून तुम्ही जर कोणी घेत असाल तर घ्या.
मी सर्व उपासक
उभं राहू.
कुसलस उपसंपदा सचीत परियोदपनं एतं Sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ duccaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā pavāsati, yo ca pamītasuttvāna dhammakāyena passati, sa me dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Jai Hind.